नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी, पाहूया सविस्तर. बाजारात सध्या भाज्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली असून फुलगोबीसारख्या भाज्यांना तर आता बाजारात कवडीमोल भाव मिळतोय. त्यामुळे फुलगोबी उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. अर्धापूर तालुक्यातील आंबेगाव येथील रामराव नांदेडकर या शेतकऱ्यांनी आपल्या 1 एकर शेतीमध्ये फुलगोबीची लागवड केली होती. त्याची फुलगोबी सध्या काढणीला आलेली असून बाजारात या फुलगोबीला कवडीमोल भाव मिळत असल्याने आता ही फुलगोबी जनावरांना खाऊ घालण्याची वेळ आल्याचे ते सांगत आहेत. 1 एकर फुलगोबी लागवडीसाठी त्यांना 80 ते 90 हजार रुपये खर्च आला. या 1 एकर मधून त्यांना 2 लाख रुपये उत्पन्न होईल अशी अपेक्षा होती, परंतु लागवडीचा खर्च देखील निघत नसल्याने फुलगोबी उत्पादक शेतकरी रामराव नांदेडकर हे हतबल झाले आहेत. पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, रामराव सखाराम नांदेडकर, राहणार आंबेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून माझे हे केळी पीक गेल्यामुळं मी गोबी हे पीक निवडलेलं आहे. गोबी या पिकात काही होईल म्हणून अपेक्षा होती, पण गोबी या पिकाने पण दगा दिलेला आहे. कारण की एकरी मी माझ्या जवळपास 80 ते 90 हजार रुपये खर्च झाला माझा खतावर, औषधावर, बी बियाण्यावर. परंतु याच्यात मला जे अपेक्षा होती 2 लाखाची उत्पन्नाची, ती अपेक्षा माझी भंग झाली आहे. गोबी या पिका आता मी त्रस्त झालेला आहे.
आता हे गोबी वावरातली काय केलं आहे?
गोबी हे पिकातच ना मजबुरीने ढोराला टाकायची वेळ आली आहे. जनावर आहेत, आता काय करावं? हां, हे असं झालेलं आहे. नुकसान झाले आहे आमची गोबीची. की काहीतरी आमचे हमी भाव द्यावा, ही एवढी एक माझी मागणी आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.